तर आज आपण गुणाकार कुठलाही गुणाकार न करता तीन तेहतीस, तीनशे तेहतीस, तीन हजार तीनशे तेहतीसचा वर्ग कसा काढायचा हे पाहणार आहोत. तर झिरो नऊ, तीनचा वर्ग नऊ, परत आपण इथं शून्य, थोडं अंतर सोडून नऊ आणि मध्ये डॅश करणार आहोत. तर इथे इकडे शून्यापेक्षा मोठा अंक एक आणि इकडे नऊपेक्षा छोटा अंक आठ हे लिहिणार आहोत. परत आपण तीनशे तेहतीसचा वर्ग काढणार आहोत. शून्य नऊ, किती अंक आहेत? तीन. उत्तरात सहा अंक येणार, म्हणून इथे दोन, इथे दोन. शून्यापेक्षा मोठा अंक एक एक, इथे नऊपेक्षा छोटा अंक आठ आठ. खाली तीन हजार तीनशे तेहतीसचा वर्ग शून्य नऊ, किती अंक आहेत? चार. उत्तर आठ अंकी येणार आहे, त्यामुळे इथे तीन, इकडे तीन, इथे एक, इथे एक, इथे एक, इथं आठ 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 हे उत्तर येणार आहे. तर तुम्ही तेहतीस हजार तीनशे तेहतीसचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you.